ह्यांनी जी मला धमकी दिली की आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू, अहो सर, गुन्ह्यांची धमकी कुणाला देता तुम्ही?
सर्वांना नमस्कार. काल जो Shirur तालुक्यामध्ये तहसील कार्यालयात जो प्रकार घडला, तो ज्यांच्या विरोधात घडला त्या आमच्या मार्गदर्शिका Shirur तालुक्याच्या सामाजिक कार्यकर्त्या दीपिकाताई भालेराव यांना जी तहसील कार्यालयामध्ये हीन वागणूक मिळाली, त्या हीन वागणूक मिळाल्यामुळे आज त्यांच्या मनावरती एक वेगळाच दुष्परिणाम झालेला आहे. त्यांचं मन हीन झालेलं आहे, कारण की ताई ह्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत आणि सामाजिक काम करत असताना अधिकाऱ्यांनी ताईंसारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने समजून घेणं गरजेचं असतं. परंतु काल ताईंनी अक्षरशः एका सुनावणीसाठी गेलेल्या असताना सुद्धा ताईंनी वेळ दिली नाही, ताईंना वेळ दिली नाही. ताईंना कमीत कमी 4 तास त्या ठिकाणी वेटिंगला थांबवलं. त्यानंतर ताईंचा आक्रोश बाहेर आला. आक्रोश बाहेर आल्यानंतर ताईंनी संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारला. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी ताईंनाच हीन दर्जाची वागणूक देऊन ताईंवरती खोटे 353 गुन्हे दाखल करण्याची मागणी या ठिकाणी त्या पोलिसांना केली. त्यासाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही एवढं सांगू शकतो की ताई, आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे Vanchit bahujan aaghadi म्हणून उभे आहोत आणि संबंधित तहसीलदारावरती शिस्तभंगाची कारवाई व्हावी, नव्हे तर त्यांचं निलंबन व्हावं व इथून पुढे त्या कार्यालयामध्ये येणाऱ्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना तसेच सर्वसामान्य नागरिकांना व्यवस्थित समान दर्जाची वागणूक मिळावी या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहोत. आणि येत्या 7 दिवसात संबंधित तहसीलदारांवर जर निलंबनाची कारवाई झाली नाही, शिस्तभंगाची कारवाई झाली नाही, तर पुढील 7 दिवसात आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जन Aandolan केल्याशिवाय राहणार.
काल ज्या प्रकारात Tahasildar साहेब बाळासाहेब मस्के यांनी जी मला धमकी दिली की आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू, अहो सर, गुन्ह्यांची धमकी कुणाला देता तुम्ही? ज्यांना कायदा माहिती आहे, ज्यांना संविधान माहिती आहे आणि ज्या संविधानाचे संविधान निर्माते डॉक्टर Babasaheb aambedkar आमचे बाप आहेत, आम्ही आमच्या बापाच्या कायद्याचा रिस्पेक्ट करतो. म्हणून काय तुम्हाला कायद्याने आम्ही काहीच केलं नाही. जे करणार ते आम्ही तुम्हाला कायद्यानेच दाखवणार. आणि तुम्ही असे 100 गुन्हे जरी दाखल केले तरी आमचं कार्य थांबणार नाही, एवढंच तुम्ही लक्षात ठेवा. पण ज्या दिवशी आम्ही आमच्या कायद्यानुसार तुम्हाला लढू त्या दिवशी तुमची पळती धूळ होईल हे 100% आहे.